अगं तू माझं आणि राहुल्याचं एवढं जुळवायला बघत्यास, सारखं आम्हाला म्हणतेस की म्हणजे बोलत जावा आणि पण तुला कुणाबरोबर असं बोलू वाटत नाही?
काय अगं सोनी, ही विचारायचं आहे तुला? मला वाटलं महत्वाचं काहीतरी विचारायचं आहे.
अगं नाही ग, तुला असं वाटत नाही तुझं कोणतरी जोडीदार असावा? पण तुला जोडीदार कसा पाहिजे ते तर सांग मग.
मी अजून नाही बाई विचार केला त्याच्यावर.
असं नसतंय, सांग तू मला. मला माहिती आहे तू जरा तरी विचार केला असशीलच की.
अगं नाही तर नाही केला ह्याच्यावर विचार, म्हणते ना तुला.
बरं विचार नाही, कसा पाहिजे ती तरी सांगू शकतेस का नाही?
अगं नाही ग, तसं काय नाही, माझ्या मनात तसला विचार पण येत नाही.
बरं राहू दे, ती नाही ना सांगायचं तुला, पण तो कसा असावा किंवा कसा पाहिजे हे तर तुझ्या मनाला माहित असेल का नाही? मग ती तरी सांग मला खरं खरं.
अगं नाही ग, मला नाही तसलं काय आवडत.
आवडत नाही काय आवडत नाही रुपये, सांग की ग.
सोने, कसं सांगू ग, आता तू एवढं सांग सांग म्हणतेस तर सांगते.